कर्जत विधानसभेची निवडणूक लक्षात घेता सर्व शिवसैनिकांनी, पदाधिकाऱ्यांनी एकसंघपणे कामाला लागा. आमदार महेंद्र थोरवे. बीड जिल्हा परिषद विभागाच्या आढावा बैठकीसाठी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित. कर्जत मुख्य शहरातील बाळासाहेब भवन या शिवसेना जनसंपर्क कार्यालयात बीड जिल्हा परिषद विभागाची आढावा बैठक सोमवार दिनांक 17 जून रोजी सकाळी 11:30 वाजता लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. त्या प्रसंगी आढावा बैठकीत आमदार महेंद्र थोरवे यांनी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधताना सांगितले की लोकसभा व विधानसभा या देशाच्या व राज्याच्या मुख्य निवडणुका आहेत. आतापर्यंत जे जे शक्य आहे ते ते ह्या 4.5 वर्षात विकास कामांच्या माध्यमातून करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. सध्या आपल्या विधानसभेत करोडो रुपयांच्या विकास कामांचा डोंगर उभा राहिला, मात्र ह्या शिवसेनेतील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अति आत्मविश्वासात राहून या लोकसभेला सामोरे गेलात. कर्जत विधानसभा क्षेत्रात झालेल्या विकास कामांबाबत विरोधक सुद्धा आपलं तोंड भरून कौतुक करत आहेत, परंतु आगामी काळात येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टीने सर्व शिवसैनिकांनी, पदाधिकाऱ्यांनी एकसंघी होऊन काम करण्याची गरज आहे. त्यासाठी पदाधिकारी व लोकप्रतिनिधी यांनी शिवसेना पक्षातील आपली जबाबदारी ओळखून तळागाळातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन काम करणे तितकेच गरजेचं आहे, तरच पुढील काळात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपण मोठं मताधिक्य मिळवू शकतो, अशा अनमोल शब्दात आमदार महेंद्र थोरवे यांनी शिवसैनिकांना संबोधित केलं. त्या प्रसंगी आयोजित आढावा बैठकीसाठी जिल्हाप्रमुख संतोष भोईर, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, तालुका प्रमुख संभाजी जगताप, विधानसभा संपर्क प्रमुख पंकज पाटील, विधानसभा संघटक शिवराम बदे, सुरेखा शितोले, मनोहर थोरवे, अरुण देशमुख, बाळाजी विचारे, अमर मिसाल, विलास श्रीखंडे, ॲडव्होकेट प्रदीप सुर्वे, रेश्मा म्हात्रे, उपतालुका प्रमुख भालचंद्र घोडबिंदे, मिलिंद बिर्ले, उपविभाग प्रमुख सुनील ठाकूर, शिवाजी देशमुख, केतन बोराडे, प्रसाद पालकर आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.